आजच्या कार्यक्रमाचे आणि आपल्या संस्थेचे माननीय नितीन पाटील साहेब, शाळेचे मुख्याध्यापक आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आज महिला दिवस असल्यामुळे उपस्थित सर्व महिला शिक्षिका, महिला विद्यार्थिनी, शाळेतील सर्व शिक्षक आणि विद्यार्थी मित्रांनो, श्री ठोकळ सरांनी माझ्याविषयी सगळी बरेच काही माहिती सांगितली आहे आणि गाडगे बाबांचे ते अतिशय महत्त्वाचे अभ्यासक आहेत. गेले अनेक वर्ष ते ऑनलाईन गाडगे बा बाबांबद्दल लिहितात, त्यांना मी चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स देतो. त्यामुळे ऑनलाईन मला एक गाडगे बाबांचं एक पुरस्कारकृत एक पॅम्पलेट पण ऑनलाईन मिळाली होती. त्यामुळं गाडगे बाबांविषयी माझ्यापेक्षा ते चांगले विचार व्यक्त करतात. आता माझ्याविषयी बरंच काही सांगितलं, वेळ होत आहे, त्याच्याविषयी काय बोलणार नाही आहे, परंतु तुम्हाला प्रेरणा देण्यासाठी एक दोन मुद्दे सांगू इच्छितो. महिला दिनाविषयी थोडंसं मला बोलावं लागेल आणि सुरुवात करताना गाडगे बाबांनी. संत गाडगे बाबा हे राष्ट्रीय संत होते. आपल्याला माहीत आहे की विदर्भामध्ये एक दुष्काळग्रस्त असा प्रदेश होता. लहानपणी परिस्थितीचे चटके लाभलेले गाडगे बाबा घराबाहेर पडले आणि सामाजिक प्रबोधन त्यांनी कीर्तनाच्या माध्यमातून फार मोठी समाजक्रांती केली. अशी शक्ती गाडगे बाबांमध्ये होती. दिवसा स्वच्छता आणि रात्री सामाजिक प्रबोधन कीर्तनाच्या माध्यमातून. आणि तो काळ असा होता की जास्त शास्त्रीय सुधारणा नव्हत्या, पण लोकांना ते भावायचं आणि लोक गर्दी करायची आणि ते विचार प्रत्यक्षात आणण्यासाठी समाजाने फार मोठं योगदान केलं. त्यामुळं सामाजिक परिवर्तन झालं. सामाजिक परिवर्तन होणं एका विचारानं साधी गोष्ट नाहीये. काही न शिकलेले गाडगे बाबा एवढं मोठं कार्य केलं. तुम्ही आपण ह्या शाळेतून शिकलो, त्याचे बॅकग्राऊंड काय आहे? एकोणावीसशे बावन्न साली ज्यावेळी भारताला स्वातंत्र्य मिळून डॉक्टर आंबेडकरांनी आपलं संसद कॉन्स्टिट्यूशन तयार केलं, आदिवासी लोकांना सवलती दिल्या, मागासवर्गीयांना सवलती दिल्या, परंतु लोक शिकत नव्हती. त्याचं कारण आर्थिक परिस्थिती, गावातल्या लोकांना शहरात पोरं पाठवायला आर्थिक सामर्थ्य नव्हतं. हे ध्यान लक्षात ठेवून गाडगे बाबांनी मुंबईला पहिली एकोणीसशे बावन्न साली शिक्षण संस्था स्थापन केली आणि त्याच्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याचं जाळं पसरलं. एकोणीसशे पासष्टच्या दरम्यान ओतूरला ही शिक्षण संस्था निर्माण झाली आणि त्यावेळे गाडगे बाबांच्या विचारांनी प्रेरणित झालेले पी एम पाटील सर हे विदर्भात गाडगे बाबांच्या बोटावर धरून मी तुमच्याबरोबर येतो म्हणून मुंबईला आले. काही काळ शिक्षणाची नो शिक्षकाची नोकरी पत्करली आणि पासष्टच्या दरम्यान ते ओतूरला आले. आणि खऱ्या अर्थाने गाडगे बाबांचा संदेश, गाडगे बाबांचे विचार हे पाटील साहेबांनी ह्या जुन्नर अकोले भागाच्या ग्रामीण भागामध्ये रुजवले आणि तिथून आलेला हा आदिवासी विद्यार्थी आश्रमशाळेत त्यांनी घडवला आणि अशाच विद्यार्थ्यांपैकी मी एक. आम्हाला सांगायला अतिशय आनंद होतो की ह्या कोपऱ्यामध्ये ज्या ठिकाणी गाडगेबाबांची मूर्ती आहे त्या ठिकाणी मी दिवसभर अभ्यास करायचो आणि पाटील सरांचं हे घर जे आजही तिथे राहतात. मला वाटतं नितीन पाटील सरांचा जन्म एकोणावीसशे चौऱ्याहत्तर ज्यावेळेस मी दहावीला होतो त्याच काळात झालेला आहे. आणि नितीनला कडेवर घेऊन पाटील सर इथे फेरफटका मारत असायचे आणि रविवारच्या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कोण मुलगा अभ्यास करतो म्हणून तिथे यायचे आणि बघायचे खरंच अभ्यास करतो का, तर मी शेवटपर्यंत दिवसभर अभ्यास करत असायचो. आम्ही पण असाच पिछाडलेला होतो, कारण शाळेमध्ये आधी बोर्डिंगमध्ये राहायचो मी वसतिगृहात, पण शाळेतल्या शिक्षकाकडून खूप कौतुक व्हायचं, पहिला नंबर यायचा वक्तृत्व स्पर्धेत, आता ह्या मुलींना किती सुंदर भाषण केलं, आम्हाला खूप आश्चर्य वाटलं. इतके सुंदर विचार महिला दिनाचे, तिचे जे विचार आहेत त्याच्यापेक्षा आम्ही जास्त काही बोलूच शकत नाही, इतके सुंदर विचार. तर शिक्षकांनी, त्यावेळच्या शिक्षकांनी प्रोत्साहन दिलं. त्या कोपऱ्यामध्ये आमचा नववी दहावीचा वर्ग होता आणि त्या कोपऱ्यामध्ये मी रविवारी अभ्यास करायला यायचो आणि तेव्हा पाटील सरांच्या मनात बसलो आणि पाटील सरांनी एवढी प्रेरणा दिली, इथे येणारे कुठल्याही क्षेत्रातले महत्व मोठी व्यक्ती असू दे ते मला जवळ घेऊन माझी प्रेरणा आणि माझं कौतुक करायचे आणि त्या कौतुकाला आपण पात्र आहोत की नाही ही जाणीव मनात व्हायची आणि खूप काहीतरी परिश्रम करायला पाहिजे अशी व्हायची. आणि त्याच्याचमुळे मी एस एस सीला वगैरे फर्स्ट आलो. नंतर काल मी वाघिरे कॉलेजला तिथे प्राचार्यांचं पत्र ठोकळ ठो राजू ठोकळ सरांनी पाहिलं, तिथेही मी फर्स्ट आलो होतो, मॉडर्न कॉलेजलाही फर्स्ट आलो. ही प्रेरणा, हा मोठं कुठून तर पाटील सरांना.
पाटील सरांनी इथे तर प्रेरणा दिली आणि ते म्हणायचे आमचा विद्यार्थी इतका मोठा होईल की त्यांच्या शब्दामध्ये केवढी एनर्जी असली पाहिजे, केवढी ताकद असली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथून शिकवून गेल्यानंतर विशेष म्हणजे जोपर्यंत आपल्या शिक्षण संकुलात विद्यार्थी आहेत तोपर्यंत शिक्षक आणि संचालक, पण शिकून गेल्यानंतर सुद्धा प्रोत्साहन. आणि माझंही नशीब असं की मी जे शिकलो, जे केमिस्ट्री शिकलो, काल वाघिरे सर वाघिरे कॉलेजमध्ये मी केमिस्ट्रीबद्दल दीड तास लेक्चर दिलं. तुम्हाला काय केमिस्ट्री ते खूप हाय लेवलचं आहे, त्याच्याबद्दल आता काय बोलणार नाही. तर ती लिंक माझी होत गेली. एम एस सी करत असतानाच मी एन सी एलमध्ये ऑलरेडी जॉईन झा माझी निवड झाली होती, त्यामुळं ते पण केमिस्ट्रीचं आणि यू पी एस सी नंतर DRDO मध्ये DRDO मध्ये रिटायर झालं. तर मी एक लिंक मला मिळत गेली. आणि सर पाटील सर की मी कुठेही असू दे, कितीही वर्षापर्यंत, तीस वर्षापर्यंत मला प्रेरणा देत जायचे आणि त्याला पात्र करण्यासाठी या ठिकाणी पाटील सरांना माझे जे काही प्रगती व्हायची एक पालक ह्या नात्याने मी त्यांना पाठवायचो. संशोधन आता जे बोललं जातं निबंध, शोध निबंध, हे अक्षरशः मी पाटील सरांना पाठवायचो. माझा पीएच डीचा प्रबंध एक बुक आता नितीन सर म्हणतायत ते मी पाटील सरांना पाठवायचो की आपल्या सरांना आपण ज्या शाळेतून आलो त्यांना कल्पना पाहिजे की आपलं काय कॉन्ट्रीब्युशन, आपण काय करतो आहे. आणि असे अनेक शोध निबंध या तुमच्या लायब्ररीमध्ये पाटील सरांनी ठेवलेले आहेत गेल्या तीस वर्षापासून. तर एक संकल्पना माझ्या मनात आली, मी रिटायर झालो, आता माझ्याबद्दल ठोकळ सरांनी बऱ्याच बायोडेटामध्ये संपूर्ण काय काय बोललेलं आहे ते मी रिपीट करत नाहीये, परंतु संकल्प संकल्पना अशी मनामध्ये आली की आपले जे शोध निबंध आहेत, जवळजवळ शंभर शोध निबंध आहेत, त्याचं जर आपण एक कंपाईल केलं बुक, आता कोणाकडे ही मदत मागायची बुक कंपाईल करण्यासाठी, खर्च किती येणार वगैरे काय, कोणाकडे मदत मागायची, हे माझा पेशा नाही आहे. मी स्वतःच ते कंपाईल केलं, त्याच्यामध्ये बेचाळीस शोध निबंध आहेत. शंभरपैकी बेचाळीस का आता सरांनी सांगितलं, ठोकळ सरांनी, की काही आम्हाला नॅशनल राष्ट्रीय बंधनं आहेत की जे क्लासिफाईड इन्फॉर्मेशन आहे, जे देशाचं सेक्युरिटी संरक्षणात्मक, ते आम्हाला बाहेर बोलता येत नाही, प्रसिद्ध करता येत नाही. ते सोडून असे सेग्रिगेट करून बेचाळीस शोध निबंध आम्ही कंपाईल केलं एक बुक. आणि पहिलं बुक आम्ही ज्या प्रयोगशाळेतून मी काम केलं त्याच्या डायरेक्टरला पहिलं दिलं, कारण त्याचे त्या प्रयोगशाळेला प्रचंड उपयोग आहेत.
तिथे जर कोणी संशोधन करणारा विद्या सायंटिस्ट असेल किंवा त्यांच्या कामामध्ये त्यांना जे काही अडचणी येतील किंवा जे काही प्रॉब्लेम, त्या ते प्रॉब्लेम रिझॉल्व्ह करण्यासाठी हे बुक अतिशय महत्त्वाचे आहे. हे त्या डायरेक्टरनी त्यांना ओळखलं आणि त्यांच्या टेक्निकल लायब्ररीमध्ये ठेवलं. तर ते मुख्य युजर्स आहेत म्हणून त्यांना एक दिला. तुम्हाला दुसरा सांगतो, दुसरं दिलं ते माझ्या मुलीला दिलं. माझी मुलगी डॉक्टर आहे, तर तिला पण संशोधन करणारा तिच्या क्षेत्रामध्ये गाईडलाईन मिळाव्या म्हणून तिला दिलं. नंतर तिला सांगितलं, बेटा हे पुस्तक तुझ्या मुलाला तो जेव्हा मोठा होईल तेव्हा त्याला पण हे गाईडलाईन उपयोगी येईल. त्याच्यानंतर एक आमच्या जुन्नरच्या कृष्णराव मुंढे विद्यालयामध्ये दिलं, एक शंकरराव बुट्टे पाटील विद्यालयात दिलं. त्याच्यानंतर एक मॉडर्न कॉलेजमध्ये ज्या ठिकाणी बी एस सी झालो त्यांच्या प्राचार्यांना दिलं. त्याच्यानंतर एस पी कॉलेजच्या प्राचार्यांना एक दिला. काल वाघिरे कॉलेजमध्ये एक दिला. आणि परवाला नितीन सरांना मी म्हटलो, कारण गाडगे बाबांच्या शाळेतला एक फार महत्त्वाचा रोल आहे आणि नेहमी एक तर पहिले पहिल्यांदा किंवा शेवटी. आता माझ्याकडे पुस्तक शिल्लक नाही, शेवटचा कार्यक्रम गाडगे बाबांचा. आता मी सांगितलं पाटील सरांचं कॉन्ट्रीब्युशन, पाटील सरांनी तर हे पुस्तक लिहिताना मी त्यामध्ये मेन्शन केलेलं आहे की हे पुस्तक मी ह्या शाळेच्या लायब्ररीमध्ये ठेवण्यासाठी देत आहे, परंतु मला जे इन्स्पिरेशन, जी प्रेरणा दिली हे पुस्तक लिहायला, त्याच्यामध्ये मी पाटील सरांचं नाव लिहिलेलं आहे की मला मेंटर, मला खऱ्या अर्थाने प्रेरणा, मी जरी शोधनिबंध तयार केले असतील, मी रिसर्चचं काम केलं असेल, त्याच्यामध्ये डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम किंवा आमचे पी एच डीचे मार्गदर्शन, खूप मोठ्या मोठ्या लोकांची मदत झाली असेल, परंतु एक घरचा मोटो, घरची प्रेरणा म्हणून पाटील सरांचा रोल महत्त्वाचा आहे. ही जाणीव असण्यासाठी मी पाटील सरांचं नाव त्याच्यामध्ये दिलेलं आहे की मला ही प्रेरणा मिळाली कोणापासून, तर पाटील सरांनी. मागे एकदा आलं होतं, एका सरांनी भाषणामध्ये सांगितलं की तुमचे आणि पाटील सरांचे एवढे काय रिलेशन आहे, तर तेव्हा मी सांगितलं होतं आणि आताही मी सांगतो, पाटील सर गेल्यानंतर स्मृतिगंध म्हणून एक पुस्तिका निघाली होती, त्याच्यामध्ये माझा एक लेख आहे. त्या लेखाच्या शेवटी मी मेन्शन केलेलं आहे की जगात पाटील सरांनी काय केलं की असे नेहमी ते म्हणायचे तुझं काम काय मला पाठव, मी पाठवायचो, शोध निबंध पाठवायचो. आणि एक दिवस, बरेच दिवस झाले, मला म्हणाले काय तू आता काय घरी प्रपंचातच जास्त मग्न आहे का, काय शोध निबंधाचं काम नाही का काय? तर खूप काम चाललं होतं, पण मला वाटलं रिपीटेड परत परत तीच गोष्ट का रिपीट करायची, म्हणून मी काय त्यांना कळवलं नव्हतं. पण थोड्या दिवसामध्ये आता जो सांगितला पुरस्कार international scientist of the award दोन हजार सात हा लंडनमध्ये डॉक्टर ए डॉक्टर बराक ओबामा त्यांच्या हस्ते हा एवढा जागतिक पुरस्कार मिळाला होता. तर त्या पुरस्काराच्या वेळेस जी मुलाखत होती त्या मुलाखतीमध्ये मी पाटील सरांचा उल्लेख केला आणि ती मुलाखत पाटील सरांनी इथं ऐकली होती. आणि तेव्हा त्यांनी मला फोन केला तेव्हा त्यांचे डोळे पाणावलेले होते. म्हणजे इतके रिलेशनशिप्स पाटील सरांचे, पाटील सरांबद्दल जितकं बोलावं तेवढं कमी. पाटील सरांच्या कुटुंबियांना जेवढं दुःख त्याच्या तितकंच दुःख मला पण होतं. मला बऱ्याच वेळा आठवण येते. अनेक अतिशय इमोशनल सांगायचं म्हणजे माझ्या पाकिटामध्ये काही ठराविक फोटो आयुष्यभर त्यांच्या त्यांचा फोटो माझ्या पाकिटामध्ये आहे. एवढे रिलेशन्स आहेत. आता जितकं बोलावं तेवढं कमी. त्यामुळं पाटील सरांची आठवण, पाटील सरांना श्रद्धांजली म्हणा किंवा काय, हे पुस्तक तुम्ही लायब्ररीमध्ये ठेवा. शाळेतली मुलं अजून खूप लहान आहेत, कारण तितकी त्यांची झेप नाही आहे. परंतु मला पाटील नितीन पाटलांनी सांगितलं की आमच्या शाळेतले काही मुलं पॅटर्न्स करतात, त्यांना गाईडलाईन्स करतात. तर असे जे माझे विद्यार्थी असतील, अनेक विद्यार्थी आहेत, जसे डॉक्टर कोळ आहेत, एक ऑस्ट्रेलियामध्ये डॉक्टर आहेत. मला कल्पना आहे तुमच्या शाळे आपल्या शाळेतली मुलं खूप माझ्यासारखीच खूप मोठी मोठी झालेली, ती जेव्हा शाळेमध्ये येतील त्यांना सुद्धा हे पुस्तक तुम्ही द्या वाचायला. ते सुद्धा शास्त्रज्ञ उद्या तुम्हाला उद्याचे शास्त्रज्ञ व्हायचे असेल तर हे पुस्तक मार्गदर्शन होईल. त्यामुळं इथून गेल्यानंतर रेडीमेड गायडन्स म्हणून तुम्ही एक मनात विचार ठेवून तुम्ही शाळेकडे जेव्हा याल तेव्हा तेव्हा हे पुस्तक रेफर करा. तर महिला दिनाच्या दिवशी सगळ्या महिलांचं मी आदर करतो, कौतुक करतो. बऱ्याच आता सांगितलं की महिला हा इंटरनॅशनल महिला दिन आहे की एकोणीसशे आठमध्ये अमेरिकेमध्ये जेव्हा सुरू झाला, पूर्वी त्या चळवळीमधून सुरू झाला, भारतामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू साजरा केला जातो. की महिलांच्या मध्ये भारतामध्ये साधारणतः एकोणीसशे पंच्याहत्तर हे महिला वर्ष सुद्धा आपण ऑब्झर्व केलं होतं. आणि महिला जिजाबाई, अहिल्याबाई होळकर, बऱ्याच महिला आहेत, त्यांनी इतिहास घडवला. इंदिरा गांधी असतील, चावला असेल, यांनी आज स्पेसमध्ये किंवा राजकारणामध्ये राष्ट्रपतीपर्यंत आपल्या महिला गेलेल्या आहेत. आता महत्त्वाचे मुद्दे म्हणजे माझ्या दृष्टीनं महिलाच्या देशात जे वाटतात ते असे की महिला खऱ्या अर्थानं इतिहासापासून पाहिलं तर फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये सुशिक्षित संरक्षित होत्या. कारण शिवाजी महाराजांचे विचारच हे प्रचंड तेजस्वी होते. महिलांचं संरक्षण शिवाजी महाराजांच्या काळातच त्या महिला सुरक्षित होत्या. आज सुद्धा महिला आहेत, नियम आहेत, कायदे आहेत, परंतु एवढे प्रखर नाहीत. काही अडचणी असतील, त्रुटी असतील. तर सांगायचं तात्पर्य असतं, महिलांनी आजच्या काळामध्ये महिलांनी स्वतःची संरक्षण हे स्वतःच केलं पाहिजे.
आणि समाजामध्ये वावरताना पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून महिला काय कमी नाही आहे, त्यांनी काम सगळ्या क्षेत्रामध्ये केलं पाहिजे. आणि दुसरा एक मुद्दा मला असा डोक्यात येतो विचार की प्रत्येक घरामधल्या महिला प्रत्येक घरातल्या पुरुषांनी त्यांना रिस्पेक्ट दिला पाहिजे, म्हणजे जागतिक महिला दिन खऱ्या अर्थानं साजरा होईल. कारण प्रत्येक घरामध्ये आई आहे, पत्नी आहे, बहीण आहे, नातलग मामी आहे, मावशी आहे. जर प्रत्येक घरामध्ये जर रिस्पेक्ट दिला आणि त्या आदरयुक्त भावनेने पाहिलं आणि महिलांची जर किंमत केली तर प्रत्येक घरात झालं तर साहजिकच देशात होईल आणि जगामध्ये होईल. दुसऱ्या मुलांना तुम्हाला एक डॉक्टर ए पी जे अब्दुल कलामांचा एक सल्ला सांगतो की आज जागतिकीकरणाची लाट आहे. जगामध्ये आज शासकीय नोकऱ्या राहिलेल्या नाही, सगळं प्रायव्हेटायझेशन झालेलं आहे. आणि ह्या प्रायव्हेटायझेशन आपल्याला निभाव करायचा असेल तर ज्या आदिवासींना सवलती होत्या नोकरीमध्ये आता राहिलेल्या नाही आहेत. त्यामुळं स्वतःच्या मेरिटवरती तुम्ही अभ्यास करून मोठं व्हायला पाहिजे. सवलतींच्या कुबडी आता आपल्याला लावून चालणार नाही, कारण त्या कुबडीची दखल घेणारी शासकीय व्यवस्था कोलॅप्स झालेली आहे आपल्या देशात. हे बाळकडू तुम्हाला मी सांगतो. त्यामुळं आपल्या स्वतःच्या मेरिटवर तुम्ही मोठं व्हायला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे व्यसनाधीनता. तुमच्या वयातली मुलं मी बघतो, तंबाखूचं व्यसन असेल, काही दारूचं व्यसन, हे खरं तर हे संगतीनं झालेली गोष्ट आहे. तंबाखूचं व्यसन किती वाईट आहे किंवा दारूचं व्यसन किती वाईट आहे हे शास्त्रीय दृष्ट्या त्याचा अल्कोहोलचा बॉडीवर काय परिणाम होतो किंवा टोबॅकोचा काय, हे तुम्ही जरा पुढे जाऊन बायोलॉजी बघा. हे जर तुम्ही शिकलात तर कुठलाही माणूस व्यसन करणार नाही. परंतु तोपर्यंत तुमची वेळ निघून गेलेली असेल आणि घरामध्ये वातावरण हे पोषक नसेल तेव्हा मुलं व्यसनाधीनता होतात. तेव्हा व्यसनाधीनता तुम्ही होऊ नका. नका हे मी का सांगतो तर मी सायंटिस्ट, मला त्याची शास्त्रीय विवंचना माहिती आहे. जेव्हा तुम्हाला जेव्हा माहीत पडेल तेव्हा तुम्हीच असं करणार नाही, पण ती वेळ निघून गेलेली असेल. म्हणून हे दोन चार महत्त्वाचे सल्ले देतो आणि या ठिकाणी बराच वेळ झाला आहे, मी माझी रजा घेतो. जय हिंद.